त्या दिवशी सहजच ग्रंथ चाळत होतो. मनात भरपूर विचार चालू होते. संधिवाताच्या पेशंटला अजून कोणता काढा देता येईल का? केसांसाठी विशेष वेगळं असं काही तेल सापडतंय का? रक्तवाढीसाठी आयुर्वेदामध्ये एखादं सोपं औषध सापडतंय का? च्यवनप्राश करताना त्यात तूप आणि मध टाकायला का सांगितलं असेल? असं बरंच काय काय डोक्यात सुरू होतं आणि चरकाचार्य त्यांच्या चरक संहिता या ग्रंथातून मला जणू मार्गदर्शन करत होते. एरवी आयुर्वेद ग्रंथ वाचताना जी तंद्री लागते ती एखाद्या मेडिटेशनपेक्षाही कमी नाही आणि एखादी गाठ सुटली, उपाय समोर आला तर होणारा आनंद हा ब्रह्मानंदापेक्षाही कमी नाही. पण त्या दिवशी थोडं अस्वस्थ वाटत होतं, कारण हिवाळा संपून उन्हाळ्याची एंट्री होत होती, गरम होत होतं, म्हणून fan लावला आणि मनात आलं आता पुढचे 2-3 महिने ही भुनभुन डोक्यावर राहणार. आणि मग परत सगळं आठवलं की आता उन्हाळा आलाय, उत्साह वाटणार नाही, त्या fan मुळे अंग जड पडणार, अंग दुखणार, पाणी पाणी होणार, मग भूक लागणार नाही, मग रात्री झोप लागणार नाही, तगमग होणार, बरं बाहेर उन्हामध्ये तर जावंच लागणार, मग उन्हात गेलं की डोकं दुखणार, चेहरा काळवडणार, ती घामाची दुर्गंधी, थकवा, मरगळ, अरे बापरे, उन्हाळा असा सगळा अंगावर आल्यासारखा वाटत होता. पण अचानक आठवलं की आपल्या हातात तर चरक संहिता आहे, आता उन्हाळ्यात नेमकं काय करावं हे डायरेक्ट चरकाचार्यांनाच विचारूयात. आणि मग पटकन ग्रीष्म ऋतुचर्या काढली. तिथं चरकाचार्यांनी पहिल्याच ओळीत सांगितलं होतं की या ऋतूमध्ये सूर्य आपल्या किरणांनी आपल्या सर्वांच्या शरीरातला जो रसधातू आहे किंवा जो सार भाग आहे किंवा जी स्निग्धता आहे तो शोषून घेतो आणि मग आपण एक्झॉस्ट होतो. पण पुढे त्याच्यावर करायचं काय तेही दिलं होतं आणि त्यातली एक ओळ मला फार आवडली. ती ओळ अशी होती की घृतम पयः सशाली अन्नम भजन ग्रीष्मे न सीदती. ग्रीष्मे न सीदती म्हणजे काय, तर उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही दमणार नाही, थकणार नाही, गलित गात्र होणार नाही, किंबहुना उन्हाळ्याच्या बऱ्याचशा त्रासांपासून तुमचा बचाव होईल, रक्षण होईल. उन्हाळ्यात शरीराचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी चरकाचार्यांनी तिथे एक उत्कृष्ट असा फॉर्म्युला सांगितला होता. आता फॉर्म्युला म्हणजे काय की फार काही असं हिमालयात जाऊन संजीवनी आणायला नाही सांगितलेली, तर अतिशय साधा सोपा पण इफेक्टिव्ह असा आहार घ्यायला सांगितलं आहे. काय सांगितलं आहे तर घृतम पयः सशाली अन्नम. शाली म्हणजे काय तर भात, आणि घृतम पयः म्हणजे भात हा तूप आणि दुधाबरोबर खायला सांगितलंय. आणि याचा परिणाम काय तर तुमच्या शरीराला शिथिलता येणार नाही, तुम्ही दमणार नाही, थकणार नाही. किती सोपं आहे, म्हणजे दूध, तूप आणि भात असं एकत्र करून खायचं आहे. गरज पडली तर त्याच्यात साखर किंवा खडीसाखरसुद्धा घेऊ शकता. आणि बघा, दुधाने आपला रसक्षय भरून येईल, तुपाने आपल्या शरीराला जो कोरडेपणा आलेला आहे तो भरून निघेल, आणि भाताच्या रूपाने काय, तर आपल्या शरीराला एक असं कार्बोहायड्रेट पाहिजे की जे पचायला हलकं आहे, ते कार्बोहायड्रेट आपल्याला भाताच्या रूपाने मिळणार आहे. आणि याचं जे एकत्रित कॉम्बिनेशन आहे दूध, तूप आणि भात, हे कॉम्बिनेशन तुम्हाला उन्हाळ्याच्या झळांपासून जे शरीराचं नुकसान झालेलं आहे ते परत भरून काढायला मदत करणार आहे. आता याच्यापेक्षा साधा सोपा उपाय अजून काय पाहिजे? मला तरी असं वाटतंय की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दिवसातून एकदा तरी असा दूध, तूप, भात, खडीसाखर एकत्र करून घ्यायला काहीच हरकत नाही. आता आयुर्वेद म्हणजे फक्त औषधं असं नाही आहे, तर आयुर्वेद हा आयुष्याचा वेद आहे आणि तो आयुष्याचा वेद का आहे हे ह्या सोप्या पण वैज्ञानिक अशा उपायातून कदाचित तुमच्या लक्षात आलंच असेल. असो, तर आज इथे थांबतोय. हा उपाय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.